नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या सोबत ज्योती संतोष परदेशी हे कुटुंब आहे या ताई आहेत. यांना लग्नाच्या 14 वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये कन्यारत्न प्राप्त झाले. हा जो त्यांचा प्रवास होता हा कसा झाला, चला तर आपण त्यांच्या चर्चा करू. दादा नमस्कार, तुमचं नाव पत्ता सांगा.
मी संतोष दशरथ परदेशी. मी लोणावळा राहतो.
बर, लोणावळा.
लोणावळा. माझे लग्न
कसं वाटतं तुम्हाला, तुम्ही 14 वर्ष बाबा झाले, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आलेली आहे.
खूप छान वाटतं, खूप छान वाटतं.
का तर 14 वर्ष म्हणजे फार मोठा कालावधी आहे. तुम्ही जवळपास आशा सोडून दिली असेल. याच्या तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल, कुठं कुठं दाखवलं?
लोणावळा दाखवलं, पुण्याला दाखवलं.
तुम्हाला कुठंच गुण आला नाही. मग तुम्हाला सरांची माहिती कशी भेटली?
माझी मावशी.
अच्छा, यांच्यामुळे सरांची माहिती भेटली. ताई, तुम्हाला कसं वाटतंय, 14 वर्ष तुम्ही आई झाला, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटतंय?
छान वाटतं. हो, चांगलं वाटतं.
आणि ते आधीचे दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्ही आई नव्हता
आधीचे दिवस म्हणजे खूप वाईट होते. म्हणजे कोणाकडे बाळ बघितलं का असं वाटायचं की आपल्याला पण असं छोटस बाळ असावं असं. नंतर विचार केला, मग ताईंनी सांगितलं इकडे सरांविषयी, मग आलो ट्रीटमेंट घ्यायला.
आणि तुम्हाला यश आलं, आज तुम्ही पूर्ण आनंदी आहेत, समाधानी आहेत.
हो, खूप समाधान.
मॅडम, खूप काय बोला तुमचं ते आनंद अश्रू आहेत तुमचे. 14 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी होता है ना, आणि तुमच्यामुळं तुमच्या ताई आहेत, तुमच्यामुळे इथं आले, आज तुम्हालाही आनंद झाला असेल.
आमच्या खूपच, पण आमच्या सर्वांना होतं, फक्त यालाच नव्हतं. आम्हाला वाटायचं भाऊ झाला नाही तर लहान वाटायलाच नाही, त्याच्याकडे बघून जरा वाईटच वाटायचं, नाही त्याला पण झालं पाहिजे.
बरोबर बरोबर. आज तुम्ही
सगळ्या भावांमध्ये त्याच्या एकच नव्हतं ना.
दादा, तुमचा इथला अनुभव कसा होता? सर, ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
खूप छान होती इथे.
इथला स्टाफ कसा वाटला
स्टाफ पण खूप छान आहे, सर्व खूप छान आहे,
आणि खर्च व्यवस्थित होता, म्हणजे तुम्ही समाधान आहेत.
व्यवस्थित, समाधान.
थोडक्यात सरांचे आभार कसे तुम्ही व्यक्त कराल? आज हा आनंदाचा दिवस त्यांच्यामुळे तुम्हाला भेटलेला आहे.
सर्व हा.
तुम्ही आई बाबा झाला, तुमचं कुटुंब पूर्ण झालेलं आहे. त्यांचे सरांचे आभार तुम्ही कसे व्यक्त कराल?
हा, कुटुंब पूर्ण झालं आमचं कुटुंब सरांमुळं. खूप धन्यवाद.
शेवटी मित्रांनो, मी अँड मम्मी परिवारातून त्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, त्यावर त्यांचे आभार. धन्यवाद.